नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबा षडरात्रोत्सव सुरू होत आहे, आपण कलश स्थापना कशी करायची आहे याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. खंडोबाचा षडरात्रोत्सव, ज्याला चंपाषष्ठी असेही म्हणतात, हा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून षष्ठीपर्यंत साजरा केला जातो. कारण या दिवशी खंडोबाने मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध करून लोकांना त्यांच्या त्रासातून मुक्त केले. यामुळे खंडोबाच्या भक्तांना वाईटावर मिळालेल्या विजयाचे स्मरण व्हावे आणि खंडोबाच्या कृपेची प्राप्ती व्हावी यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रातील अनेकांचे खंडोबा हे कुलदैवत आहे, म्हणून अनेक कुटुंबे या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या कुलदैवताची विशेष पूजा करतात. भक्तांना खंडोबाच्या कृपेची प्राप्ती व्हावी म्हणून ते या उत्सवादरम्यान विशेष पूजा करतात आणि उपवास करतात. मार्तंड भैरव हे भगवान शिवाचे रौद्ररूप असून ते खंडोबा किंवा मल्हारी म्हणूनही ओळखले जातात. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात आयोजित केला जातो आणि तो 6 रात्रींचा म्हणजे षडरात्र असतो. यंदाच्या वर्षी 2025 मध्ये हा उत्सव 21 नोव्हेंबर 2025 वार शुक्रवारपासून सुरू होईल आणि 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार पर्यंत चालेल. उत्सवाची सुरुवात घटस्थापनेद्वारे होते. घरी किंवा मंदिरात कलश स्थापित करून मार्तंड भैरवाची पूजा केली जाते. 21 बेलपत्र वाहून मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. सकाळी स्नान करून फुलमाळ, नैवेद्य, गोड पदार्थ आणि आरती केली जाते. खंडोबा षडरात्रोत्सवात हळद चढवणे ही एक अत्यंत महत्त्वाची आणि प्राचीन विधी आहे. ही विधी मुख्यतः क्रोध निवारण, पापमुक्ती, समृद्धी आणि संरक्षण मिळवण्यासाठी केली जाते. खंडोबाची कथा सांगते की त्यांच्या रौद्र रूपामुळे निर्माण झालेल्या क्रोधाला शांत करण्यासाठी हळद म्हणजेच भंडारा चढवला जातो. खंडोबा षडरात्रोत्सवाची पूजा कशी करायची ते बघूया. खंडोबा षडरात्रोत्सवची पूजा करण्यासाठी साहित्य घ्यायचं आहे. इथं मी साहित्य घेतलेले आहे. साहित्यामध्ये एक नारळ घेतलेला आहे, अखंड दिवा घ्यायचा आहे लावण्यासाठी, पाने घ्यायचे आहेत, हार घ्यायचा आहे, गणपतीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे, फुले घ्यायची आहेत, खंडोबाची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे, नसेल तर टाक घ्यायचा आहे, फोटो असेल तर फोटो घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पाट ठेवायचा आहे. पाटावर थोडंसं आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर पिवळे वस्त्र पाटावर अंथरायचं आहे. पिवळे वस्त्र अंथरल्यानंतर त्यावर आपल्याला भंडारा म्हणजेच हळद टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तांदळाची रास करून चौकोन काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला तिरक्या दोन काढून घ्यायच्या आहेत आणि मधोमध शिवलिंग म्हणजेच महादेवाची पिंड याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. अखंड दिवा 6 दिवस आपल्याला लावायचा असतो.
खंडोबा षडरात्रोत्सवामध्ये आपण नवरात्रीमध्ये जसा अखंड दिवा लावतो तसा खंडोबा षडरात्रोत्सव असतो. त्या काळामध्ये 6 दिवस आपल्याला अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे, फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याकडं फोटो असेल तर फोटो घ्यायचा आहे, फोटोचीही पूजा करायची आहे, हार घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खंडोबाचे प्रतीक म्हणून एक कलश स्थापन करायचा आहे. त्यासाठी एक कलश घ्यायचा आहे पाण्याने भरलेला. कलशावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकच्या बाजूला आपल्याला 2 उभ्या कलशाला कलावा बांधायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता, फूल आणि बेलपान, दुर्वा त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर हा कलश आपल्याला अक्षतांचं चौकोन काढलेला आहे त्याच्या मध्यभागी ठेवायचा आहे. कलशावर 5 विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत. त्यानंतर त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळाला तुम्ही गंध लावून ठेवायचा आहे. त्यानंतर एका तामणामध्ये आपल्याला गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. गणपतीची मूर्ती घेतली तरी चालेल. एका तामणामध्ये मी एक गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घेतलेली आहे. त्यावर प्रथम पाण्याने अभिषेक केला आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक केला आहे आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक केला आहे. त्यानंतर सुपारीला स्वच्छ पुसून स्थापन करायचं आहे. त्यासाठी 2 विड्याची पानं ठेवायची आहेत, त्यावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला हे गणपतीचे प्रतीक म्हणून या सुपारीची स्थापना करायची आहे. या सुपारीला गंध, फुलं, अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला तामणामध्ये खंडोबाची मूर्ती असेल तर मूर्ती घ्यायची आहे, टाक असेल तर टाक घ्यायचा आहे. मूर्तीवर किंवा टाकावरही आपल्याला प्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्तीला स्नान अभिषेक झाल्यानंतर आपल्याला मूर्ती किंवा खंडोबाचा टाक असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि कलशाच्या बाजूला आपल्याला 2 विड्याची पानं ठेवून त्यावर अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला खंडोबाची मूर्ती किंवा टाक स्थापन करायचा आहे. खंडोबाच्या मूर्तीला बेलपत्र अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, भंडारा म्हणजेच हळद अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर 2 विड्याच्या पानावर आपल्याला विडा ठेवायचा आहे. खारी, खोबरे, हळकुंड, सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं असा विडा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पूजेमध्ये एका वाटीमध्ये हळद म्हणजेच भंडारा आणि खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. नैवेद्य म्हणून साखर ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे खंडोबा षडरात्रोत्सवाची पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबा षडरात्रोत्सवाची पूजा कशी करायची, कलश स्थापना कशी करायची याबद्दल माहिती घेतली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.